अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं ध्यास स्वामींचा ह्या आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण स्वामी सेवेत नवीन आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नवीन सेवेकरांनी स्वामी महाराजांची सेवा कशी करावी हा प्रश्न सेवेकरांना नेहमीच पडतो. पण खरं सांगू तर तुम्ही स्वामी महाराजांचं फक्त नामस्मरण जरी केलं ना तरी स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्ही फक्त पाच मिनटं जरी तुमच्या स्वामी महाराज पाच मिनटं जरी तुम्ही वेळ दिला ना तरी स्वामी महाराजांची तुमच्यावर कृपादृष्टी कायम राहील. तुम्ही फक्त स्नान करायचं आणि पाच मिनटं फक्त स्वामींचं नामस्मरण करायचं तरीसुद्धा स्वामींची कृपादृष्टी, तुम स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असतो. खूप जणं सांगतात तुम्हाला ही सेवा करा ती सेवा करा, पण तुम्ही पाच मिनटं जरी सेवेसाठी वेळ दिला तरीही चालतं. तर आता हा सेवा ही प्रश्न पडतो तुम्हाला की नाही का आता ही सेवा कशी करावी, आपण ह्यासाठी काय केलं पाहिजे, तर कोणती सेवा करावी, ह्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आज तुम्हाला अशी सेवा सांगणार आहे जे प्रत्येकाने करायला पाहिजे. ज्याला सेवा करायला जमत नाही, ज्याला सकाळच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जॉबला जावं लागतं किंवा काही गोष्टी असतात किंवा तुम्ही अगोदर सेवा करत होते पण ज्यांची सेवा सुटली असेल त्यांनी देखील ही सेवा केली तरी चालते. कारण की ही सेवा अगदी सोपी व शक्तिशाली आणि चमत्कारिक सेवा आहे. ही सेवा तुम्ही कोणत्या पण दिवसापासून सुरू करू शकतात, परंतु माझ्यासाठी असं आहे की गुरुवारपासून जर सेवा सुरू केली तर खूप उत्तम आहे. या सेवामध्ये तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा ह्या सेवा करताना, पण एक लक्षात ठेवा, एक वेळच ती म्हणजे तुम्ही जर समजा सकाळी करत असाल, ही सेवा सुरू करत असाल तर सकाळीच ही सेवेला सुरुवात करा. दुसऱ्या दिवशीसुद्धा जर तुम्ही संध्याकाळी सेवा सुरू केली असेल तर दुसऱ्या दिवशीसुद्धा संध्याकाळीच त्या सेवेला बसा, कारण की याने तुमचं निय मन एकाग्र करायला मदत भेटते. तर ह्या सेवेत तुम्हाला दोन गोष्टी लागतील. एक तर तुम्हाला माळ लागेल, ज्याने तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू करू शकणार आहात, म्हणजेच जप करू शकणार आहात. आणि दुसरं म्हणजे स्वामींची नित्यसेवा पोथी. ही पोथी तुम्हाला स्वामी केंद्रात मिळून जाईल. जर तुम्ही केंद्रातून एक माळ आणि दुसरं म्हणजे पोथी घ्या तर तुम्हाला पहिल्यांदा एक वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे. हा तारक मंत्र तुम्हाला एक वेळेस म्हणायचा आहे.
आणि दुसरं म्हणजे तुम्हाला नित्यसेवा पोथीमधून कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचं आहे. नित्यसेवा पोथीमध्ये कालभैरव अष्टक दिलेला आहे, जो तुमच्या रक्षणासाठी ही कालभैरव अष्टक तुम्हाला वाचायचा आहे. आणि एक वेळेस तुम्हाला श्री स्वामी सम समर्थ श्री स्वामी समर्थ असा म नामाचा जप करायचा आहे. हा तुम्हाला हळूवार आणि सावकाश म्हणायचा आहे. खूप जण फास्ट फास्ट म्हणतात, तसं न म्हणता श्री स्वामी समर्थ असं हळूवारपणे म्हणायचं आहे. या तीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, ह्या सेवेत करायच्या आहेत. तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे, एक वेळेस तुम्हाला कालभैरव अष्टक एक वेळेस म्हणायचं आहे आणि एक वेळेस श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला गुरुवारच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. जेवढी सेवा करायला जमेल तेवढी सेवा तुम्ही करत राहा. ह्या सेवेने तुम्हाला मानसिक सुख मिळेल, तुम्हाला सतत सकारात्मक वाटेल, तुम्हाला नकारात्मक आलेली असेल तर ती निघून जाईल, तुमचं रक्षण होईल आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला मनाला एक प्रसन्नता वाटेल आणि नेहमी तुम्हाला सुख समाधान भेटत राहील. तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.